मम्मा, तुम्हाला जास्त ऊन लागाय म्हणून तुम्हाला इतकी ताप लागाय. तुम्ही एक काम करा, तुम्ही ड्युटीला सावलीमध्ये जा.
अगं, सावलीमध्ये ड्युटी लागत नसते ना बेटा, उन्हामध्येच लागती.
सावलीमध्ये जा 5 वाजता, 5 वाजता सावली होती.
अगं, तो पण ड्युटी संपून जाते. सकाळी लवकर उन्हामध्ये ड्युटी असते आमची, जावंच लागते.
मम्मा, ना तुम्ही 4 वाजता जा, 4 वाजता सावली असते. ओके.
सावली ड्युटी नाही ना मम्मीला बेटा, उन्हातच लागत.
तुम्ही जा.
ये लवकर येतो मी.
नाही, तुम्ही नाही.
मम्मी जा तुम्ही.
ऐसा कैसा चलेगा शुरू?
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि तुम्ही पाहत असाल की अस्मिताची तब्येत थोडीशी बिघडलेली आहे. का तर ते 4 ते 5 दिवस झालं बाहेरगावी निसता बंदोबस्त, सभेचा बंदोबस्त, हा बंदोबस्त, तो बंदोबस्त, त्यामुळे ऊन लागलं आणि उन्हामुळे सर्दी, ताप, खोकला, म्हणजे व्हायरल इन्फेक्शन थोडंसं. सध्या वातावरण बी असं असल्यामुळं कधी पाऊस यायला आहे, कधी ऊन यायला आहे, कधी थंडी वाजायली आणि त्यातले त्यात तब्येत बिघडली. घरी गेल्याच्यानंतर साहेबांनी अगोदर हॉस्पिटलला नेलं, हॉस्पिटलहून घरी गेले, थोडंसं जेवण केलं, टॅबलेट घेतल्या आणि झोपत होते. तर दोघी मुली एवढी काळजी घ्यायलात, मम्मी तुम्ही कशाला ड्युटीला जातात, आराम करा, आम्ही तुमची काळजी घेतो. एवढीशी शौर्य आहे पण म्हणते, मम्मी तुमच्या डोळ्याची आग व्हायली का, मी तुम्हाला ही पट्टी ते आय मास्क लावते. म्हणलं राहू दे बेटा. तर नाही नाही मम्मी, याने तुमच्या म्हणजे डोळ्यांना आराम भेटेल, तुमच्या डोळ्यांची आग आग होत असेल ना मम्मी उन्हामध्ये ड्युटी केली म्हणून. खरंच माणसाला म्हणजे असं डोळ्यात पाणी यायसारखं लेकरं बोलतात. आणि मम्मी मी तुमच्या सरांना सांगते की तुम्हाला सुट्टी द्या. मी म्हणलं बेटा सुट्टी तर काही भेटत नाही, कारण की सध्या इलेक्शन बंदोबस्त, आता 2 दिवस अजून ड्युटी आमची तारेवरची कसरतच आहे. आणि मुलींना सध्या सुट्ट्या आहेत, फक्त ट्युशन चालू येतं. आणि मुलींसाठी मामी आणि मामा आलेले आहेत, त्याच्यामुळं मुलींची पण काळजी नाही आहे. पण माझीच तब्येतीच थोडं बिघडल्यामुळं त्याच माझी काळजी घेत आहेत आणि त्यांची काळजी पाहून खरंच माणसाला कसं तरीच होत होतं. आणि ड्युटी जशी आहे उन्हातान्हाची, दगदगीची, आणि सहसा माझी तब्येत बिघडत नाही आणि बिघडल्याच्या नंतर आईची तब्येत कधी बिघडते आणि म्हणजे किती वेळ राहते. रात्री जर तब्येत बिघडली तर सकाळी तिला नीट व्हावंच लागते, कारण की ती जर नाही उठली तर घरातलं म्हणजे घरातलं काम कोण करेल आणि घरातल्यांची काळजी कोण घेईल. तर प्रत्येक स्त्रीचं हेच, म्हणजे घरात काम करणारी असो किंवा बाहेर ड्युटी करणारी असो, हेच असतं. रात्री गोळ्या औषध घेते, सकाळी उठते, काम करते, परत झोपते आणि आपलं आपलं म्हणजे कामाला कधीच ती म्हणजे अशी थकत नाही असं मला तरी वाटते. कारण की बऱ्याचशा मी माझ्या आईचं पाहिलेलं आहे, काकीचं, मावशाचं, म्हणजे ज्याचं त्याची तब्येत बिघडली तर लेकरासाठी उठावंच लागतंय माय आणि करावंच लागतंय, असे त्यांचे वाक्य माझ्या कानावर सतत पडलेले असतात. त्याच्यामुळं मी कधीच म्हणजे असं म्हटलं नाही की तब्येत बरोबर नाही, आता झोपून राहायचं. पण काल खूपच म्हणजे असं विकनेस पण आणि उन्हामुळे जेवण पण नाही गेलं आणि खूप त्रास झाला. आणि त्याच्यामुळं घरी आल्याच्यानंतर आराम केला गोळ्या वगैरे घेऊन. आणि लेकरांचे चेहरे पाहण्यासारखे होते, मम्मी उठा ना, मम्मी किती वेळ, मम्मी तुम्ही आराम करून राहा, आम्ही पूर्ण चुरतो, तुमचे पाय चुरायचे का हात चुरायचे का डोकं चुरायचं, म्हणजे एवढी काळजी. ही म्हणती मम्मी तुम्हाला गरम होय ना, मी का नाही हा रुमाल पाण्यात बुडून आणते आणि तुमच्या डोक्यावर ठेवते. मी म्हणलं नको का शोरबाळा, मला थंडी पण वाजायली, राहू दे. नाही नाही मम्मी मी लगेचच घेऊन येते. मी म्हणलं तसं नसते पिल्लू, माझं डोकं दुखायले म्हटलं आणि राहू दे म्हटलं तू आता. यामुळेच मी म्हणते प्रत्येक घरामध्ये एक तरी मुलगी हवीच आणि मुलगी असल्याशिवाय घराला घर पण नाही. मुलीला जेवढी आईची माया काळजी असते तेवढी कोणाला नसते असं मला तरी वाटतं. आणि हे पहा, सकाळी उठले तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आणि सकाळी उठून शोरूबाळ झोपलेलंच होतं आणि ती झोपेतच असताना तिला म्हटलं बाय पिल्लू, चाललो तर मम्मी जाऊ नका ना, थांबा ना. म्हणजे तसं नसतं बेटा, आता इलेक्शन ड्युटी आहे आणि ड्युटी तर करावंच लागते. आणि आर्या दिदी उठली होती बिचारी आणि तिला म्हणजे निघतेत पाहून कसं तरीच होते. आणि मी चालले तर ठीक आहे म्हटली, ओके बाय म्हणली. पण जेव्हा तिचे पप्पा चाललेले कळालं, कारण की आज दोघांना पण मतदानाची ड्युटी असल्यामुळे दोघं पण घराच्या बाहेर सकाळी 7 वाजताच पडलेलो. आणि तिला पप्पाकडे पाहून तिची रिॲक्शन पहा तुम्ही, जेव्हा तिला कळालं पप्पा चालले तर पप्पा पण तयार झाले. तर तेव्हा म्हणते, पप्पा तुम्ही जाऊ नका ना. ते पप्पाचा हात पण सोडत नव्हती. एवढी तर पप्पाची लाडूबाई आहे. म्हणजे मम्मीपेक्षा जास्त पप्पावर जीव आहे. मम्मीवर तर असतोच, पण पप्पा, प्रत्येक मुलगी पप्पाची जास्त लाडकी असते आणि आमच्या घरी पण तेच आहे. आणि प्रत्येक काही जरी असेल तर पप्पाला सांगतात पहिले, पप्पा हे पाहिजे, पप्पा ते पाहिजे. आणि बघा, माझी तब्येत खरंच म्हणजे अजून पण आवाज वगैरे तुम्हाला वाटतच असेल खराब आहे, पण ड्युटी आहे तर करावंच लागणार. आणि आता पाहूया, खेडेगावात ड्युटी लागलेली आहे तर कशी तिथे काय तब्येत, गोळ्या वगैरे औषध घेतले, बॅग वगैरे घेतलेली अंथरूण पांघरून, कारण की 2 दिवसाची ड्युटी आता करावं लागणार. आणि लेकरांची काळजी घेण्यासाठी मामी असल्यामुळे तेवढं तरी निवांत झाले. <coughs> दोघं पण ड्युटीला निघालो. व्हिडिओ आजचा आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तब्येत पण राहील, कारण की गोळ्या औषध वगैरे घेतलेलेच आहेत. आणि आजची आमची धावपळ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता उद्याचा व्हिडिओ तर येणार नाही, कारण की उद्या मतदान असल्यामुळे परवाला व्हिडिओ येईल तो. तर चला बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.